नमस्कार, हे आहे टायटल न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात दादांचा वादा. दादांनी आमदार राजू पाटील नवघरे यांना अडीच वर्षानंतर मंत्रिमंडळात संधी देण्याचे आश्वासन दिले आहे. पहा वसमत येथील कार्यकर्ता मेळाव्यात दादांचे भाषण टायटल न्यूज नेटवर्क सोबत. टायटल न्यूज नेटवर्क, व्यासपीठ आपल्या हक्काचं.
आपण काळजी करू नका. आपण सगळ्यांनी आम्ही आवाहन केलेलं होतं विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं की राजू नवघरेंना आपण निवडून द्या. तुम्ही निवडून दिल्यानंतर तुमच्या इथल्या विकास कामाला गती देण्याच्या बद्दल मी कुठं कमी पडणार नाही. मी माझ्या कामाला पण पाठीमागच्या काळामध्ये संपूर्ण राज्यातून एक्केचाळीस आमदार आपले निवडून आले, परंतु भाजपची संख्या जास्त निवडून आली आणि आपल्या शिवसेनेची संख्या सात काय निवडून आली. आम्ही सगळेजण बसलो, त्यामध्ये आपल्याला दहा मंत्रिपद मिळाली. चार आमदारांच्या मागे एक मंत्रिपद आपल्या राष्ट्रवादीला मिळालं. शिवसेनेमध्ये पाच आमदारांच्या मागे एक मंत्रिपद शिवसेनेला मिळालं आणि स्वतः भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्रीपद आणि सहा आमदारांच्या मागे एक मंत्रिपद घेतलं. मित्रांनो, हे महायुतीचं सरकार आहे. मी तुमच्या भावना समजू शकतो. त्यामध्ये मी आणि पक्षाने आपलं ठरवलेलं आहे की पाच वर्ष मिळतात. मागच्या ज्या ज्या सहकाऱ्यांना, मग संजय बनसोडे असतील आणि इतर माझे सहकारी असतील, त्या सगळ्यांना आपण मंत्रिमंडळामध्ये गेल्यानंतर शेवटच्या वर्षी संधी दिलेली होती. त्यावेळेस त्यांना आता संधी दिलेली आहे. त्यांना मी सांगितलेलं आहे की अडीच वर्ष तुम्ही त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करा आणि अडीच वर्षांनी नवीन लोकांना आपण त्या ठिकाणी संधी देऊ. त्याच्यामुळं मी कुठेही माझा शब्द बदललेला नाहीये, त्याच्यामुळे आपण काही काळजी करू नका. आपल्या मिळतात मागच्या ज्या ज्या सहकाऱ्यांना, संजय बनसोडे असतील आणि इतर माझे सहकारी असतील, या सगळ्यांना आपण मंत्रिमंडळामध्ये गेल्यानंतर शेवटच्या वर्षी संधी दिलेली होती. त्यावेळेस त्यांना आता संधी दिलेली आहे. त्यांना मी सांगितलेलं आहे की अडीच वर्ष तुम्ही त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करा आणि अडीच वर्षांनी नवीन लोकांना आपण त्या ठिकाणी संधी देऊ.
त्याच्यामुळं मी कुठेही माझा शब्द बदललेला नाहीये, त्याच्यामुळे आपण काही काळजी करू नका. आपल्या मतदारसंघामध्ये कामं जी होतात, आजच आता आपण पहिलं वसमत शहर पाणी पुरवठ्याचं एकशे छप्पन्न कोटी रुपयाच्या कामाचा सुरुवात त्या ठिकाणी केली. करुंदा तालुका वसमत येथे पूर नियंत्रण उपाययोजनेकरता तेहतीस कोटी रुपयाचा खर्च आपण करतोय, त्याचा पाठपुरावा आपल्या राजूने केला. बाबुळगाव तालुका वसमत येथे प्राथमिक आरोग्य केंद्र त्याचं लोकार्पण केलं, ते बारा कोटीचं काम केलं. मी आत्ताच कलेक्टरला सांगितलं, आज इथे यायच्या आधी आम्ही जी काही घटना वसमत तालुक्यामध्ये गुंज या गावी घडली, त्याच्यामध्ये पाच निष्पाप महिला आणि दोन निष्पाप मुली या ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरच्या चुकीमुळं ट्रॅक्टर ट्रेलर सगळं जळ त्या विहिरीत पडलं आणि त्याच्यात पाच आणि दोन सात माझ्या लाडक्या बहिणींना आणि आमच्या मुलींना प्राण गमवावे लागले. ती आहे जे काही दुःख झालेलं आहे त्यांच्या कुटुंबियावर कुटुंबियांना मुला.